नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कापूस पिकाचे टॉप 15 वाण पाहणार आहोत, जे वाण 2024 साली भरघोस उत्पन्न देणारे आहेत. या वाणांची बोंड ही मध्यम ते टपोरी आहेत. या वाणाला भरपूर फळफांद्या लागतात, त्यामुळं आपल्याला भरपूर उत्पन्न या वाणांचं मिळत असतं. शेतकरी मित्रांनो, दरवर्षी आपण योग्य प्रकारे खत नियोजन करतो, कीड आणि बुरशीनाशकांसाठी फवारण्या करतो, तरीसुद्धा आपल्याला पाहिजे तेवढं उत्पन्न मिळत नाही. त्यामुळं आपण योग्य कापूस वाणाची निवड त्या ठिकाणी करणं गरजेचं असतं, जेणेकरून आपल्याला प्रति एकर क्षेत्रामधून 15 ते 20 क्विंटल उत्पन्न हे मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार, किसान कॉल सेंटर समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचे 2024 सालासाठी टॉप 15 वाण पाहत असताना एक नंबरला जो वाण येतो तो आहे तुलसी सीड्स कंपनीचा कबड्डी. शेतकरी मित्रांनो, या वाणाची अधिक माहिती सांगायची झाली तर हा वाण मोठ्या टपोऱ्या बोंडांचा वाण आहे. वेचणीसाठी सोपा आहे. या वाणाची लागवड आपण बागायती, जिरायती म्हणजेच कोरडवाहू लागवड करू शकता. रस शोषक किडींसाठी हा वाण सहनशील आहे. आपण या वाणाची लागवड मे ते जूनमध्ये करू शकता. लाईन टू लाईन अंतर 4 ते 5 फूट ठेवायचं आहे. दोन रोपांमध्ये 2 फूट अंतर ठेवायचं आहे. याची लागवड करताना 2 ते 3 सेंटीमीटर बी टोकून लागवड करायची आहे. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचा 2 नंबरचा टॉपचा वाण आहे तुलसी सीड्स कंपनीचा पंगा. शेतकरी मित्रांनो, या वाणाचा सुद्धा बोंडाची साईज ही टपोरी असते, वेचणीसाठी सोपा आहे. बागायती, जिरायती, कोरडवाहू लागवड करू शकता. हा सुद्धा वाण रसशोषक किडींसाठी सहनशील आहे. शेतकरी मित्रांनो, याची सुद्धा लागवड आपण 4 ते 5 फूट दोन लाईनमध्ये अंतर ठेवायचं आहे. त्याचबरोबर दोन रोपांमध्ये 2 फूट अंतर ठेवायचं आहे. या वाणाच्या बोंडाचं वजन हे सर्वसाधारणपणे ॲव्हरेज 6 ग्रॅम प्रति बोंड आपल्याला वजन मिळतं. शेतकरी मित्रांनो, या वाणाची उच्च उत्पन्न देण्याची क्षमता आहे. या वाणाची बोंडाची साईज ही खूप मोठी असते. शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकाचा 3 नंबरचा भरघोस उत्पन्न देणारा वाण आहे महिको कंपनीचा धनदेव प्लस म्हणजेच MRC 7373. शेतकरी मित्रांनो, या वाणाच्या बोंडाची साईज ही मोठी असते, वजनदार बोंड आपल्याला मिळतं. वेचणीसाठी सोपा असा हा वाण आहे. लांब धाग्याचा कापूस यापासून आपल्याला मिळतो. भरपूर फळफांद्या या वाणाला लागत असतात. उच्च उत्पन्न देण्याची क्षमता यामध्ये आहे. हा वाण बागायती क्षेत्रामध्ये संरक्षित पाण्याचा वापर करून आपण लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचा 4 नंबरचा टॉपचा वाण जो आहे तो आहे महिको कंपनीचा जंगी. शेतकरी मित्रांनो, या वाणाचा कालावधी हा 150 ते 155 दिवसाचा आहे.
त्याचबरोबर या वाणाच्या बोंडाची साईज ही टपोरी आहे, म्हणजेच प्रत्येक सर्वसाधारणपणे प्रत्येक बोंड हे 6 ग्रॅमचं आपल्याला मिळतं. त्याचबरोबर कमी अंतरावर जास्त बोंड लागतात. त्याचबरोबर हा वाण रसशोषक किडींसाठी सहनशील आहे. त्याचबरोबर वेचणीसाठी हा चांगला वाण आहे. शेतकरी मित्रांनो, या वाणाची लागवड आपण बागायती त्याचबरोबर कोरडवाहू क्षेत्रामध्ये करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, या वाणाची लागवड आपण सर्व प्रकारच्या जमिनीमध्ये करू शकता. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचा 5 नंबरचा टॉपचा वाण आहे प्रभात सीड्स कंपनीचा सुपरकॉट. शेतकरी मित्रांनो, या वाणाच्या बोंडाची साईज मध्यम प्रकारची असते. त्याचबरोबर हा वाण आपण बागायती किंवा जिरायती क्षेत्रासाठी वापर करू शकता. हा वाण हा रसशोषक किडींसाठी सहनशील आहे. त्याचबरोबर हा उंच वाढणारा पसरणारा वाण आहे. या वाणाच्या बोंडाची 5.5 ते 6 ग्रॅम सर्वसाधारणपणे आपल्याला प्रत्येक बोंडाचं वजन हे मिळत असतं. हा वाण आपण मे ते जूनच्या दरम्यान लागवड करू शकता. 2 लाईनमध्ये 4 फूट अंतर ठेवायचं आहे. 2 रोपांमध्ये 1.5 फुटापर्यंत अंतर आपल्याला ठेवायचं आहे. या वाणाचा कालावधी जर पाहिला तर 160 ते 170 दिवसांचा कालावधी या वाणासाठी लागतो. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर हा वाण वेचणीसाठी सोपा आहे. या वाणाची बोंड ही चांगल्या प्रकारे फुटतात. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचा 6 नंबरचा वाण आहे राशी कंपनीचा 659. शेतकरी मित्रांनो, या वाणाची बोंड ही टपोरी मोठी असतात. या वाणाच्या कापसाचं वजन हे चांगलं मिळतं. त्याचबरोबर वेचणीसाठी सोपा आहे. बोंड चांगल्या रीतीनं फुटतात. उच्च उत्पन्न देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. त्याचबरोबर बोंडांची संख्या ही खूप चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, 7 नंबरचा जो भरघोस उत्पन्न देणारा कापूस पिकाचा वाण आहे तो आहे राशी सीड्स कंपनीचा RCH 779. शेतकरी मित्रांनो, हा वाण आपण जवळजवळ लागवड करण्यासाठी वापर करू शकता, म्हणजेच क्लोजर स्पेसिंगसाठी हा वाण सुटेबल आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर हा वाण रस शोषक किडींसाठी सहनशील आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, कापूस पिकाचा 8 नंबरचा टॉपचा वाण आहे श्रीराम कंपनीचा 639. 9 नंबरचा टॉपचा वाण आहे क्रिस्टल कंपनीचा CCH 09. 10 नंबरचा वाण आहे GHH कंपनीचा 029. 11 नंबर जो वाण आहे तो आहे राशी सीड्स कंपनीचा प्राईम. 12 नंबरचा वाण आहे नुजीवडू सीड्स कंपनीचा आशा. 13 नंबरचा वाण आहे US agree seeds कंपनीचा US 7067 14 नंबरचा वाण आहे अंकुर कंपनीचा हरीश आणि 15 नंबरचा जो टॉपचा वाण आहे अजित सीड्स कंपनीचा 155. शेतकरी मित्रांनो, या 15 वाणापैकी आपण कोणताही वाण लागवड करू शकता. या वाणाच्या बोंडांची साईज ही टपोरी मोठी आहे. आपण या वाणांची लागवड बागायती किंवा जिरायती म्हणजेच कोरडवाहू क्षेत्रासाठी लागवड करू शकता. हे वाण रस शोषक किडींसाठी सहनशील आहेत. आपण या वाणांची लागवड मे ते जूनमध्ये करू शकता. लाईन टू लाईन अंतर आपण 4 ते 5 फूट ठेवायचं आहे. दोन रोपांमध्ये 2 फूट अंतर ठेवायचं आहे. शेतकरी मित्रांनो, कोरडवाहूसाठी आपण 4 फूट दोन लाईनमध्ये अंतर ठेवायचं आहे. त्याचबरोबर दोन रोपांमध्ये 1.5 फूट अंतर ठेवायचं आहे. या अंतराने आपल्याला एकरी 7400 रोपं बसणार आहेत. त्याचबरोबर बागायती क्षेत्रासाठी आपण 4 ते 5 फूट अंतर दोन लाईनमध्ये ठेवायचं आहे. दोन रोपांमध्ये 2 फूट अंतर ठेवायचं आहे. या अंतराने आपल्या क्षेतामध्ये 4,500 ते 5,000 रोपं प्रति एकर क्षेत्रामध्ये बसणार आहेत. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपण लागवड करताना urea 25 kilo, DAP 50 kilo, muriate potash 50 kilo अधिक निंबोळी पेंड 100 किलो अधिक मायक्रोन्यूट्रिएंट खत 10 किलो, मॅग्नेशियम सल्फेट 10 किलो अधिक बोरॉन 1 किलो मिसळून जमिनीमध्ये द्यायचं आहे. त्याचबरोबर कपाशी लागवडीनंतर 30 दिवसांनी युरिया 20 किलो अधिक 10-26-26 25 किलो. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, लागवडीनंतर 45 दिवसांनी युरिया 15 किलो, 10-26-26 25 किलो ही खतमात्रा आपल्याला द्यायची आहे. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं नियोजन केल्यानंतर या 15 वाणांपैकी कोणतीही एक वाण किंवा 2 ते 3 वाण वेगवेगळ्या प्लॉटमध्ये आपण सिलेक्ट करून लागवड करू शकता. शेतकरी मित्रांनो, आपण या पद्धतीनं नियोजन केल्यानंतर 15 ते 20 क्विंटल प्रति एकर क्षेत्रामधून कपाशीचं उत्पन्न आपल्याला हमखास मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपल्या काही अडचणी असतील शेतीविषयक तर आपण Kisan call centre toll free number 1800 180 1551 या टोल फ्री क्रमांकावरती सकाळी 6 ते रात्री 10पर्यंत दररोज संपर्क करू शकता आणि आपल्याला शेतीविषयक हवी ती माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याबद्दल नक्की कमेंट करा. आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल, आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.